श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्याच घरातील लोक आपल्याला त्रास देतात तेव्हा या गोष्टीकडे लक्ष द्या. कित्येक वेळा बाहेरच्या लोकांसोबत घरात एखादी व्यक्ती अशी असते की ती आपल्याला मुद्दाम त्रास देत असते आणि आपण त्या व्यक्तीला सोडून देखील शकत नाही. तर अशा व्यक्तीशी न भांडता कसे राहावे आणि कसे वागावे, तर आपण आपल्या आयुष्याचा समतोल साधू शकतो तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
हे पहा, घर म्हटलं की भांडण होणार, म्हणून आपण तिरस्कारमध्ये मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा
घेण्यापेक्षा अशा व्यक्तीच्या निगडीत कोणत्याही कर्तव्याला कमी पडू नये. प्रत्येक कर्तव्य जबाबदारीने पार पाडत पुढे घेऊन जावे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, त्यांच्या आपल्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत त्या जाणून घेण्यासाठी प्रयत्न करावा व त्या आपल्याकडून पूर्ण होत असतील तर त्या पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण करावा. प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनाप्रमाणे आपण करू शकत नाहीत. जर आपण असे केले तर आपण आपले जगणे विसरून जाऊ, म्हणून योग्य त्या अपेक्षा पूर्ण करा. आपल्याला त्रास देणाऱ्या आपल्याला त्रास देणाऱ्या आपल्याशी भांडणाऱ्या व्यक्तीला आपण पूर्णपणे दुर्लक्ष करू शकत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीशी तिरस्काराने न वागता त्याच्या प्रत्येक शब्दाला प्रत्युत्तर न देता संवाद ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा व्यक्तीशी कधीही अबोल धरू नये. अबोल धरल्यामुळे गैरसमज जास्त वाढतात, त्यामुळे भांडण कधीच मिटत नाही, उलटे वाढत जाते. संवादाने नात्यामध्ये ओलावा निर्माण होतो. संवादाने प्रत्येक गोष्ट हळूहळू स्पष्ट होत जाते. अशा त्रास देणाऱ्या लोकांशी नेहमी समजूतदारपणाने बोलावे. आपले मानसिक आरोग्य जपण्यासाठी अशा व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपला संयम नेहमी दाखवावा. ती व्यक्ती आपल्याशी सतत भांडत असेल तर त्या भांडणापाठीमागे काय कारण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा व तुमच्या परीने ते भांडण शांतपणे सोडवण्याचा देखील प्रयत्न करावा. कारण त्या व्यक्तीला आपण सोडू शकत नाही, म्हणून समजूतदारपणाने गोष्टी सोडवत चला. त्या व्यक्तीला त्याची बाजू मांडण्याची संधी द्या. त्याचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घ्या आणि मगच तुमचे मत व्यक्त करा. मी असं म्हणत नाही की फक्त त्यांचंच ऐकून घ्या. योग्य वेळ येताच तुमचे देखील मत योग्य शब्दात मांडा. समजून सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करा. त्याच्या मनात आपल्याबद्दल कोणत्या गोष्टीचा तिरस्कार आहे, त्याला आपला का राग येत आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या व्यक्तीला आपल्या व ज्या गोष्टीचा राग येत आहे त्या गोष्टी थोडे दिवस न करण्याचा प्रयत्नसुद्धा तुम्ही करा. आपल्याला कसे वाटते असते की आपल्याला कोणीतरी समजून घ्यावे, आपल्या भावनांचा आदर करावा, तसेच समोरच्या व्यक्तीला देखील आपल्याला समजून घ्यावे, आपल्या भावनांचा आदर करावा असेच वाटत असते. म्हणून समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आदर करून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या भावनांना तुम्ही इग्नोर करू नका. त्यांना समजून घेतल्यानंतर तुम्हाला त्यांच्या कोणत्या शब्दाचा, वागण्याचा, कोणत्या कृतीचा राग येत आहे ते त्यांना शांतपणे, स्पष्टपणे सांगा. तुमच्या बोलण्यामध्ये स्पष्ट व्यक्तीपणा ठेवा. तुमच्या मनात कोणत्या भावना आहेत त्या त्या व्यक्तीला समजून सांगा. तुम्ही त्या व्यक्तीकडून काय अपेक्षा आहे त्या देखील शांत राहून त्यांना सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा तुमच्यावर नकारात्मक परिणाम होत आहे, तुम्हाला मानसिक त्रास त्रास होत आहे हे त्यांना स्पष्टपणे तोंडावरती सांगून टाका. अशा व्यक्तीबद्दल बाहेर जाऊन कधीही निंदा करू नका किंवा अशा व्यक्तीबद्दल इतरांशी नकारात्मक गोष्टी शेअर करू नका, कारण यामुळे गैरसमज वाढून भांडण जास्त होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ती व्यक्ती तुमचं ऐकण्याच्या मनस्थितीतच नसेल तर कुटुंबातील इतर सदस्यांची मदत घेऊन त्या व्यक्तीला समजून सांगण्याचा प्रयत्न करा. सर्व सदस्यांनी मिळून घरातील त्रासदायक व्यक्तीच्या त्रासावर उपाय शोधण्याचा प्रयत्न नक्की करावा. ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतो त्या व्यक्तीबद्दल मनात सतत राग, तिरस्कार ठेवू नका, नकारात्मक विचार करू नका. त्या व्यक्तीशी ज्या वेळेला आपल्या मनात तिरस्कार निर्माण होतो त्यावेळेला त्यांच्या चांगल्या गोष्टींना मनामध्ये आणा आणि त्या व्यक्तीबद्दल चांगल्या गोष्टी, चांगले विचार निर्माण करा. यामुळे आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल थोडी ना थोडी प्रेम भावना निर्माण होईल. विचार नेहमी सकारात्मक, पॉझिटिव्ह ठेवा. त्रास देणारी व्यक्ती एक ना एक दिवस माझ्याशी चांगलेच वागेल अशी मनात भावना ठेवा. या सकारात्मक विचारांनी, या सकारात्मक दृष्टिकोनाची घरातील वातावरण नेहमी आनंद आणि प्रसन्न राहत असते. त्रास देणाऱ्या व्यक्तीचा अतिशय अन्याय सहन करा असं मी म्हणत नाही, पण स्वतःचे व्यक्तिमत्व जपा आणि त्या व्यक्तीला देखील जपा. पण स्वतःच्या व्यक्तिमत्वासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी समोरच्या व्यक्तींना आपल्याला अतिशय गैरफायदा घेऊ नये यासाठी आपल्या काही लिमिटेशन असायला हव्यात. तुमचे स्वतःचे असे काही नियम असायला हवे. तुम्हाला एखाद्याचा किती त्रास सहन करू शकतात यांच्या मर्यादा असायला हव्यात. समजूतदारपणा दाखवूनही समोरची व्यक्ती मूर्खासारखी वागत असेल तर दुर्लक्ष करा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल, तुम्हाला मानसिक त्रास होणार नाही. असे लोक प्रत्येकाच्या आजूबाजूला असतात. असं नाही की त्रास देणारी लोक फक्त तुमच्याच आयुष्यात आहेत, तर अशा लोकांना हँडल करून स्वतः आनंदी राहणे अतिशय गरजेचं आहे. म्हणून आयुष्यात कोणतीही परिस्थिती आली किंवा कितीही त्रास देणारे लोक आले तरीही आपण स्वतःला आनंदी कसे ठेवावे ठेवावे याची कला अवगत करून घेतली पाहिजे.
कित्येक वेळा नात्यामध्ये सुधारणा होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. कित्येक वेळा नात्यामध्ये सुधारणा होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. वेळेनुसार प्रत्येक गोष्ट बदलत जाते. वेळेनुसार प्रत्येक व्यक्तीच्या आपल्याबद्दल भावना, विचार बदलू शकतात. त्यामुळे घरातीलच व्यक्ती, आपली जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असते तर त्या नात्याला शांत राहून वेळ द्या. स्वतःला जपा, स्वतःचे छंद जपा, अतिशय आनंदी राहा आणि त्रास देणाऱ्या व्यक्तीला हँडल करण्याची कला अवगत करून स्वतःचे आयुष्य स्वतः सिद्ध करून दाखवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्ही आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.